पुलवामात झालेल्या दहशतवादी हल्ल्यात भारतीय जवान शहीद झाले आणि देशात संतापाची लाट उसळली. दुःख आणि आक्रोशाच्या आवाजातही पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दबत नाहीयेत.
आप सब जानते हैं, आप सब
शहीदांचं हे बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही असा शब्द पंतप्रधानांनी देशाला दिलाय.
लेकिन हर परिवार को मैं ये भरोसा देता हूं कि उनके परिवारों ने जो स्वजन खोया है, आपकी आंखों में जो आंसू है, उन आंसू का पूरा पूरा जवाब लिया जाएगा.
यवतमाळच्या पांढरकवड्यामध्ये मोदींच्या सभेत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या.
आप सब जानते हैं, आप सब जानते हैं।
जनतेचा हा रोष पाहता मोदींनीही दहशतवाद्यांविरोधातली आपली कडक भूमिका स्पष्ट केली.
हमारे बहादुर सुरक्षा बल बंदूक चलाने वाला हो या बंदूक पकड़ाने वाला, बम दागने वाला हो या फिर बम देने वाला हो, किसी को चैन से सोने नहीं देंगे. bharat की ये नीति रही है, हम किसी को छेड़ते नहीं हैं. लेकिन मैं फिर साफ कर दूं कि नए bharat को किसी ने छेड़ा तो वो छोड़ता भी नहीं है.
शहीद जवानांच्या कुटुंबियांचे अश्रू थांबत नाहीयेत. सोबतच खदखदतोय तो पाकिस्तान विरोधातला संताप. तमाम भारतीयांच्या संवेदना ओळखून दहशतवादाचं समूळ उच्चाटन करण्याची हीच ती योग्य वेळ सरकारनं समजावी आणि कठोर अंमलबजावणी करावी याच जनतेच्या तीव्र भावना आहेत. Prasad Naigaonkar, Saam TV, Yavatmal.